जाऊन फॉस्फरस फिक्सेशन, फॉस्फरसचा रोल ह्याच्यावर बरंचसं काम केलं. गेल्या पाच सहा वर्षापूर्वी पोटॅशवर काम करून नवीन पोटॅश डेव्हलप केलं. हा एक वीस एक वर्षा पंधरा वीस वर्षाचा प्रवास आहे. हरियाणापासून तामिळनाडूपर्यंत विविध प्र प्रदेशात फिरलो. गुजरातमध्ये खूप काम केलं, मध्य प्रदेशमध्ये केलं, यू पीमध्ये केलं. लाखो शेतकऱ्यांबरोबर भेटलो, लाखो शेतकऱ्यांचे अनुभव घेतले आणि त्याच्यातून जे शिकायला मिळालं त्याचे आज थोडेसे अनुभव तुम्हाला मी सांगणार आहे की ज्याच्यातून आपण सुद्धा शिकू शकतो आणि आपण सुद्धा आपलं उत्पादन वाढवू शकतो. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये मी जेव्हा गेलो, हरियाणा उत्तर प्रदेशमध्ये उसावर काम करायला, तर उसाला फुटवे असतात ही कन्सेप्टच त्यांना माहीत नव्हती. फक्त एक बॅग युरिया टाकून ऊस घ्यायचे, चौदा पंधरा टन ऊस मिळाला की ते खुश असायचे. तर ऊसाला फुटवे असतात हेही माहीत नाही. तिथं उसाला फुटवे कसे काढायचे, तिथून गुजरातमध्ये वीस बावीस टनाचं ऊसाचं उत्पादन सत्तर ऐंशी टनापर्यंत कसं करायचं याचे खूप अनुभव आले. विशेषतः केळीमध्ये. आज जळगाव जिल्हा केळीसाठी फार प्रसिद्ध आहे. म्हणजे महाराष्ट्रात केळी सगळ्या किंवा भारतात सगळ्यात जास्त केळी या भागात होतात. गेली तीन वर्ष आम्ही काम करतोय या एरियामध्ये, पण मुख्यतः कांदेबाग एरियामध्ये जास्त काम आहे आमचं. मृगबाग मध्ये थोडंसंच काम आहे. यावर्षी आम्ही मोठ्या प्रमाणावर सुरू करणार आहे. केळीचे जे अनुभव बघितले, आज तुमच्याकडं साधारण पाच बाय पाच किंवा पाच बाय सहावर केळीची लागवड होते. म्हणजे एकरी अठराशे ते सोळाशे किंवा पंधराशे इतकी रोपं एकरी लावली जातात. आमच्याकडेही केळी होतात महाराष्ट्रात, आमच्या भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात. सोलापूर जिल्हा विशेषतः केळीसाठी प्रसिद्ध आहे, अकलूज वगैरे भाग. कोल्हापूर जिल्ह्यात जयसिंगपूर तालुका, शिरोळ तालुका इथं केळी होतात. आमच्याकडच्या केळ्यांमध्ये तेराशे तेराशे पन्नास एकरी लावलं जातं, पण टार्गेट ठेवलं असतं कमीत कमी पंचेचाळीस टन एकरी उत्पादन हे मिळालंच पाहिजे, हे टार्गेट ठेवून आम्ही काम करतो. काय झालं? एकरी पंचेचाळीस टन उत्पादन घेऊन काम करायचं. गुजरातमध्येही काम केलं. गुजरातमध्ये केळी म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमच्याकडं सोळाशे केळी एकरी लावतात, तिथं एका एकरात जास्तीत जास्त नऊशे केळी लावतात गुजरातमध्ये. आणि तिथं फिलिपिन्स पॅटर्न आणि केळी लावली जातात, म्हणजे पाच वर्षात नऊ वेळा म्हणजे खोडवा ठेव ठेवला जातो. साधारण चार महिन्याचा ऊस केळी झाली चार पाच महिन्याची की ते एक जे पिल पिल असतं त्यातलं एक सिलेक्ट करायचं आणि ते वेगळं झाड म्हणून ट्रीट करून त्याची वेगळी ट्रीटमेंट करून त्याला वाढ वाढवायला सुरुवात करायची. मुख्य केळी चार किंवा पाच महिन्याची असताना, आणि अशी पाच वर्षात नऊ वेळा केळीचं उत्पादन घेतलं जातं. कमीत कमी घड हा पंचेचाळीस किलोचा असलाच पाहिजे एक याचा, आणि एकरी पंचेचाळीस टन उत्पादन न पाच वर्षात नऊ वेळा घेतलं जातं. तुमच्याकडे हे शक्य नाही मला माहिती आहे, कारण अठ्ठेचाळीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर वाढतं, सेहेचाळीस डिग्रीपर्यंत टेम्परेचर वाढतं. तुम्ही जर रोपांची संख्या कमी केली, खोडांची संख्या कमी केली तर उन्हाचा फटका जोरात बसू शकतो. तुमच्याकडे हे शक्य नाही आहे, पण ज्या गोष्टी आपल्याला इथं बदलता येऊ शकतील आणि कमीत कमी पंचेचाळीस टनाचं ॲव्हरेज किंवा टार्गेट पकडून केळी लावायची असतील तर आपल्याला काय काय बदल केले जात पाहिजेत या थोडक्यात सांगणार आहे. या पंधरा वर्षाच्या प्रवासात खूप फिरलो आणि शेतकरी नेमके कुठं कमी पडतात, कुठं चुकतात याचा एक अंदाज आला. त्यातली पहिली गोष्ट, कोणताही शेतकरी शेतीकडं व्यवसाय म्हणून पाहत नाही. शेती म्हणजे लिहिताना व्यवसाय शेती लिहितात, पण शेतीकडं व्यवसाय म्हणून पाहिलं जातं का, हा एक मोठा प्रश्न, मोठं प्रश्नचिन्ह आहे. दुसरा महत्त्वाचा भाग जो मला आढळून आला की आपल्या जमिनीबद्दल पूर्ण अज्ञान आहे. ज्या जमिनीतून आपला उदर उदरनिर्वाह होतो, ज्याच्यातून आपली फॅमिली चालते, ती जमीन कशी आहे शेतकऱ्यांना माहीत नाही. तिसरी गोष्ट, खतं आम्ही का देतो, कशासाठी दिली पाहिजेत, ती कशी उचलली जातात या बाबतीत पूर्ण अज्ञान. म्हणजे आज जळगाव भागात मी बघतो की अठरा अठरा पोत्यांपर्यंत पांढरं पोटॅश ड्रिपमधून सोडलं जातं. का हा प्रश्न विचारला तर कुणालाही सम सांगता येणार नाही की आम्ही एवढं मोठ्या क्वांटिटीमध्ये पोटॅश का सोडतो. आणि एक बाब महत्वाची बाब लक्षात आली जी तुमच्या बाबतीतही लागू होते, पाणी तुम्ही पिकाला देता का जमिनीला देता हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे केळीला गरज आहे दीड ते दोन तास ड्रीप चालवायची, तुमचं ड्रीप चालतं आठ तास, हे का? याचं कारण परत प्रश्नचिन्ह आहे. आणि शेवटचा जो मला आढळून आला की मार्केटचा अभ्यास न करता, म्हणजे शेतीकडं व्यवसाय म्हणून पाहत नसल्यामुळं मार्केटचा अभ्यास न करता पिकाची नियोजन करायचं. म्हणजे कांद्याला दर आज चांगला आला म्हणलं की महाराष्ट्रात सगळे शेतकरी कांद्याकडे पळणार, की कांद्याची पुढच्या वर्षी पूर्ण वाट लागणार आहे, रुपये किलोला सुद्धा कोणी कांदा घेणार नाही, एवढं मोठ्या प्रमाणात पीक करायचं. तसं डाळिंब, म्हणजे डाळिंबाचं तर मध्ये महापूर आल्यासारखं होतं. जो ज्या जमिनी डाळिंब कुठल्या जमिनीत लावतात याची काहीही माहिती नाही. आणि डाळिंब म्हणजे अहमदनगर जिल्ह्यात मी बघितलंय की डाळिंबाला तर खरंच सहा टक्क्याच्या वर जमिनीमध्ये कॅल्शियम असलं तर तिसऱ्या वर्षी डाळिंब मरतात. आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये जिथं चुनखडी जमिनी आहेत तिथं मोठ्या प्रमाणावर डाळिंबाची लागवड झाली आहे आणि तिसऱ्या वर्षात ही सगळी डाळिंब उपटून काढायला लागली. त्यामुळं मार्केटचा अभ्यास किंवा जमिनीचा अभ्यास करून कुठल्या पिकावर जायची ही पद्धतच नाही आहे. या गोष्टी जर आपण बदलल्या शेतकऱ्यांनी तर शेतीसारखा जगात दुसरा कुठला चांगला व्यवसाय नाही. आज तुम्ही केळी करता, केळीमध्ये साधारण तुमचा शंभर रुपये खोडाला खर्च होत असेल, बरोबर आहे अंदाजे? सगळा मिळून जर पीक काढला तर शंभर रुपये खोडाला खर्च करता आणि शंभर रुपये खर्च करून जवळजवळ आम्ही कमीत कमी दोनशे रुपये ते जास्तीत जास्त तीनशे रुपये खोडाला मिळवतो. जगात असला कुठलाही व्यवसाय नाही की जिथे शंभर रुपये गुंतवले तर एका वर्षाच्या आत दोनशे ते तीनशे डबल टिबल पैसे मिळतील. शेती हा एकमेव व्यवसाय आहे. त्यामुळे तो व्यवसाय म्हणून जर आपण नीट केला, त्याच्याकडं अगदी शास्त्रोक्त पद्धतीने पाहिलं तर शेती हा खूप सुंदर व्यवसाय आहे. दुर्दैवाने आमच्याकडं शेतकऱ्याच्या मुलाची लग्न होत नाही, ही परिस्थिती आहे. शेती व्यवसाय असेल तर जसं त्याला कोणी मुली द्यायला द्यायला दजावत नाही. तर या भीषण परिस्थितीतून आपल्याला बाहेर पडणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी काही बदल करणं फार महत्त्वाचं आहे. तर पहिला मुद्दा येतो जमीन. खरोखर तुम्हाला तुमची जमीन माहिती आहे का? आज इथं तुम्ही म्हणजे निंभोरा भाग म्हणजे प्रगतिशील शेतकरी सगळे तीस रास तीस तीस रासच्या जवळपास घेणारे शेतकरी खूप खर्च करतात. मला वाटतं शेणखतावरही खूप मोठा खर्च होतो इथं, जवळजवळ खोडाला पंधरा ते वीस रुपये शेणखतावरही खर्च केला जातो. अशा शेतकरी वर्ग म्हणजे बंधूंना माझी प्रश्न आहे की तुम्हाला तुमची जमीन माहिती आहे का? ज्या जमिनीत तुम्ही केळी करता, आहे कोणी ज्यांनी माती परीक्षण केलं आणि माती परीक्षण समजतं? नुसतं करणं खूप सोपं आहे, पण ते माती परीक्षण समजतं.
आत्ता त्यांनी मस्कर साहेबांनी सांगितलं की इथं काही जुने शेतकरी आहेत, पन्नास वर्ष आपण शेती करत असाल ना, साधारण पन्नास वर्षापूर्वी नांगरट कशाने करत होता? बैलजोडीने, दोन बैलांनी, चार बैल, दोन बैला जोडीने, म्हणजे चार बैलांनी. चार बैल म्हणजे एक बैलाचा एक हॉर्स पॉवर जर आपण धरला तर पन्नास वर्षापूर्वी ते चार हॉर्स पॉवरनी नांगरत होते. त्याच्यानंतर काय आलं, फर्ग्युसन ट्रॅक्टर आला पस्तीस एच पीचा. पस्तीस एच पीचा फर्ग्युसन ट्रॅक्टर आता चालतो. आता पन्नास एच पीचा ट्रॅक्टर सुद्धा जर खोल नांगरायला गेलं की चाकं उचलतोय. अजून पाच काय पाच दहा वर्षांनी काय होईल? अजून पाच दहा वर्षांनी मला नाही वाटत की नव्वद एच पीचा ट्रॅक्टरनी सुद्धा नांगरट होईल. म्हणजे आमच्या ताब्यात जमीन आल्यानंतर आम्ही त्याची काय केली, वाट लावली. आमच्या आई वडिलांनी, वडिलांनी आम्हाला दोन बैलांनी नांगरणारी शेती ताब्यात दिली. आज आमची पन्नास एच पीच्या ट्रॅक्टरनी नांगरली जात नाही. म्हणजे जमीन खराब झाली. त्याचे मस्कर साहेबांनी सांगितलंच की त्याचे हे काय दिसतात की भारत स्वतंत्र झाला सत्तर वर्षापूर्वी, त्यावेळी भारताच्या जमिनींचा सरासरी सेंद्रिय कर्ब तीन टक्के होता. आज तो आणि शेतीमध्ये इतकी प्रगती केली की तो पाव टक्क्यावर आणला. आणि त्याच्यामुळं जे शेतकरी पूर्वी सायकलवर किंवा डोक्यावर खतांचं घेऊन जात होते ते नंतर बैलगाडीतून जायला लागले, आता नंतर ट्रॅक्टरनी जायला लागले, आता ट्रकाने टाकायला लागले. ह्याचा म्हणजे जमीन खराब झाल्यानंतर खतांची मात्रा वाढली, पण आमची रास वाढली का? रास तेवढीच आहे किंवा कमी कमी होत चालली आहे. तीसची रास सुद्धा आता मिळायची अवघड झाली आहे. त्यामुळं जमीन आपली नेमकी काय आहे आणि ती जमीन समजून घेणं खूप महत्वाचं आहे. पहिला प्रश्न येतो की माझी जमीन जिवंत आहे का मेलेली? ज्या जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणूंची संख्या भरपूर ती जमीन जिवंत. सूक्ष्म जीवाणूंची संख्या भरपूर असेल तर जमीन भुसभुशीत, मग ती दोन बैलांनी नांगरता येते. सूक्ष्म जीवाणूंची संख्या कमी झाली की जमीन कडक झाली की ट्रॅक्टरनी सुद्धा नांगरता येत नाही. म्हणजे जमीन जिवंत आहे का मृत आहे? तर आज तुमची अवस्था काय आहे? नव्वद टक्के मृत आहे, दहा टक्के ते पंधरा टक्के जिवंत आहे. दहा ते पंधरा टक्के जिवंत आहे. तर आपलं तर कर्तव्य काय आहे, नैतिक कर्तव्य काय आहे की परत जमिनी जिवंत करणं फार गरजेचं आहे. त्यामुळं जमिनी सुधरवण्यासाठी आपण कुठून सुरुवात करायची? तर सुरुवात कुठून करायची? तुम्ही किती खोल नांगरता?
किती अंदाजे? एक फूट. एक फूट नांगरून दाखवणार का मला? नऊ इंचाच्या खाली नांगरलं जात नाही. जर तुम्ही लेवल केली, म्हणजे सरी पकडू नका, लेवल केली तर नऊ इंचापेक्षा खोल नांगरलं जात नाही. तुमच्या केळीची मुळं किती खोल जातात? एखादी केळी उपटून बघायची का किती खोल आहेत? किती किती खोल किती असतात मुळं? एक फूट, एक फुटापेक्षाही जास्त, अडीच तीन फूट. दाखवायची दाखवायची मला. एक फूट, जास्तीत जास्त एक ते सव्वा फूट, त्याच्यावर खोल मुळं जात नाही. म्हणजे तुम्ही नांगरता नऊ इंचानी, नऊ इंचाच्या खाली काय आहे? कधी विचार केला का? काय आहे तुमच्या जमिनीत नऊ इंचाच्या खाली काय आहे? घट्ट कॉन्क्रीट झाल्यासारखं घट्ट जमीन, मान्य आहे? काय चुकतंय माझं? कॉन्क्रीट सारखी घट्ट जमीन झालेली आहे. आता जमीन सुधारणा करणे ही प्रोसेस कुठं सुरू होते? तर जिथं आपण पूर्व मशागत करतो. पूर्व मशागतीला नांगरटीत करण्याच्या आधी साधारण दहा दिवस सबसॉयलरचा वापर करणं फार म्हणजे फार गरजेचं आहे. जमिनी जर सुधारायच्या असतील तर तुम्हाला सबसॉयलर इंट्रोड्यूस करायलाच पाहिजे. जग जळगावमध्ये मी फक्त चोपडा तालुक्यात सबसॉयलर पाहिला की काही शेतकरी सबसॉयलर वापरतायत चोपडा तालुक्यात. सबसॉयलर एक असा अवजार आहे, तुम्ही युट्यूबवर जर सगळे स्मार्टफोन वापरतात, युट्यूबवर सबसॉयलर बघित टाकलं तर तुम्हाला सबसॉयलरचे शंभर व्हिडिओज दिसतील. सबसॉयलर एक तीन ते पाच फुटाचा एकच फाळ असणारा अवजार आहे. त्याला साठ एच पीचा ट्रॅक्टर कमीत कमी लागतो तर तो चालतो. सबसॉयलर हा पहिल्यांदा उभा आडवा पाच फुटावर फिरवून घ्यायचा. सबसॉयलर फिरवल्यानंतर एकच अशी लाईन दिसते, ती लाईन म्हणजे जमीन तीन ते पाच फुटांनी फाडलेली असते. सबसॉयलर फिरवल्यानंतर दुसरे किंवा तिसऱ्या दिवशी समुद्राला जशा लाटा असतात तशा जमिनीला लाटा येतात आणि ही ती तीन ते पाच फूट खोलीने जी जमीन फाडली जाते त्याच्यात जेव्हा दहा दिवस आपण ती जमीन तापू देतो, त्याच्यात हवा जाते, ऑक्सिजन जाते, सूर्यप्रकाश जातो, तेव्हा त्यातले विषारी वायू, वर्षानुवर्षे आम्ही जे रासायनिक खतं वापरत असल्यामुळे जमिनीत विषारी वायू गेले, ते विषारी वायू बाहेर येतात, विषारी क्षार बाहेर येतात, अशा पांढऱ्या पट्ट्या फक्की मारल्यासारख्या तुम्हाला दिसायला लागतात आठ दहा दिवसात. आणि महत्त्वाचं म्हणजे जमीन तीन ते पाच फुटांनी खालून तडकते, त्याला भेगा पडतात मोठ्या मोठ्या. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही नांगरट करता आणि केळी लावता तेव्हा केळीची मुळं ही अडीच तीन फुटापर्यंत खोल जातात. आणि केळीची मुळं खोल गेली की संपूर्ण केळीच्या तुमच्या पिकावर परिणाम होतो त्याचा. तुमची कितीही मोठं वादळ येऊ दे, केळी कधीही झोपणार नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, केळीची मुळं खोल गेल्यामुळं त्याची सगळ्या प्रक्रिया व्यवस्थित होतात, पोषण व्यवस्थित होतं आणि ॲटोमॅटिक जो आपला अल्टिमेट एम आहे की रास वाढणे, ही रास वाढू शकते. म्हणजे तुम्ही काहीही बदल केला नाही, फक्त सबसॉयलर वापरला, बाकी कुठलाही बदल आत्ता करताय त्याच्यात केला नाही, तर तुमची रास वीस टक्क्यांनी नक्कीच वाढेल. समजा हळदीसारखं पीक असेल तर जवळजवळ हळदीचं पीक डबल मिळतं. म्हणजे मी प्रयोग करून बघितलाय बटाट्याला, ख-, खटाव तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये मी बटाट्याला सबसॉयलर जेव्हा वापरला तेव्हा बटाट्याचं उत्पादन फक्त सबसॉयलर वापरून डबल मिळालं. हे हळदीला होऊ शकतं, हे केळीला होऊ शकतं, हे उसालाही होऊ शकतं. पीक कुठलंही असू दे, जेव्हा तुमची जमीन खोलवर ज-, न-, न-, भुसभुशीत होते, ॲटोमॅटिक त्याच्यात हवा जाते. हवा गेल्यामुळं पुढं, अ, जी सगळी, अ, आहेत गोष्टी त्या अतिशय सोप्या होऊन जातात. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट, शेणखताचा वापर. शेणखत का वापरायचं? शेणखत वापरायचं कारण म्हणजे जमिनीतल्या शेणखत हे पिकासाठी नाही, शेणखत वापरतो आहे मी जमिनीसाठी. म्हणजे जमिनीमध्ये जे सूक्ष्म जीवाणू आहेत त्या सूक्ष्म जीवाणूंचं अन्न, अन्न म्हणजे शेणखत, त्यांचं अन्न म्हणजे ह्युमस, त्यांचं अन्न म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन. म्हणजे शेणखत का टाकायचं तर जमीन सुधरवण्यासाठी, बरोबर आहे, त्यासाठी टाकता ना तुम्ही. फक्त एकच माझा प्रश्न आहे की मी जळगावमध्ये जे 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 ठिकाणी रस्त्यावर पडलेले ढीगचे ढीग बघितलेत, ते शेण आहे का शेणखत आहे? काय आहे? शेणखत नाहीये. आणि शेणखत तुम्ही दोन ठिकाणून पैदा करता. एक का ज्यांच्याकडे घरी जम-, हे जनावर आहेत त्यांच्या इथं उकिरडा किंवा, अ, गार असते, त्या गारीमध्ये सहा महिने आठ महिने शेण टाकायचं आणि सहा आठ महिन्यांनी ते उप-, उपसायचं आणि शेतात टाकायचं. आता जर हे सहा आठ महिन्यांनी जर शेणखत झालं असेल तर ते थंडगार पाहिजे ना. गारीतून बाहेर काढल्यावर कसं थंड असेल, एकदम गरम गरम, त्याच्यात हवा वाफा येत असतात, हात घालता येत नाही. आता मला सांगा, हे गरम का? हा कधी डोक्यात विचार नाही आला?
खाली जमिनीतून बाहेर काढल्यावर ते गरम का होतं? गरम व्हायचं कारण म्हणजे कुजण्याची प्रक्रिया तिथं सुरू होते. जेव्हा त्याला ऑक्सिजन मिळतो, हवा लागते, तेव्हा ते कुजायला सुरुवात होते आणि कुजायला सुरुवात झाली की त्याचं टेम्परेचर वाढतं आणि ते गरम होतं. हे जर शेणखत तुम्ही तसंच्या तसं शेतात टाकलं तर विकतचे रोग घेणे म्हणजे तण विकतचं घेतलं, हुमणी, हुमणीचे त्रास इथं आहेत की नाही मला माहित नाही, हुमणी विकतची घेतली, खोडकीड फुकटची घेतली, बुरशीजन्य आजार विकतचे घेतले, करपा विकतचे घेतले. त्यामुळं शेण आणि शेणखतातला फरक फार महत्त्वाचा आहे. आता हे जे तुम्ही विकत घेतलेलं शेणखत आहे, हे मला वाटतं जबलपूर किंवा या भागातून राजस्थानमधून विकत घेता, बरोबर आहे ना? किंवा मुंबई, मुंबईमध्ये गोरेगाव भाग आहे, तिथं मी प्रत्यक्ष जाऊन बघितले किंवा जबलपूरला जाऊन बघितले, हे शेणखत तयार कसं करतात. तर तिथं मोठे मोठे गोठे आहेत, तीन तीन हजार म्हशी किंवा तीन तीन हजार गायींचे गोठे आहेत. मोठ्या प्रमाणावर रोज शेणखत निघतं आणि शेणखत शेण उचलायचं कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं की रोजच्या रोज जेवढं शेण पडतंय ते उचललं गेलं पाहिजे, याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, फुकट दिलं जातं ते शेण. हे सगळे कॉन्ट्रॅक्टर ते शेण उचलतात तिथून जेसीबी आणि डंपर किंवा ट्रॅक्टरनी, आणि एक रिकामा प्लॉट असतो बाजूलाच तीन चार एकराचा, त्याच्यावर नेऊन टाकतात आणि जेसीबीनी पसरवतात. हे वाळलं की जेसीबीनी गोळा करायचं, ट्रकमध्ये भरायचं, निंबोऱ्याला पाठवून द्यायचं किंवा तिकडं नाशिकला पाठवून द्यायचं. हे वाळलेलं शेण असतं, शेणखत नसतं. आपल्याला जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढवायचा आहे, म्हणजे सूक्ष्म जीवाणूंना खाद्य द्यायचंय. तुम्ही जे विकत घेता अथवा गाडीतून शेण काढता त्याचा सेंद्रिय कर्ब जर लॅबोरेटरीमध्ये नेऊन तपासला तर तीन ते चार टक्के निघतो. तोच शेणखताचा किती पाहिजे? तीस टक्के पाहिजे. त्यात आम्ही भर उन्हात पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर असताना शेणखत जमिनीत टाकतो, बरोबर आहे ना? आता एवढ्या उन्हामध्ये त्या जमिनीतला जो शेणखतातला सेंद्रिय कर्ब जिवंत राहील का? पूर्ण मरतो. म्हणजे पंधरा वीस रुपये प्रति खोड आम्ही खर्च करतो, हातात काय मिळतं? काही नाही. जमिनीचा सेंद्रिय कर्ब आहे तितकाच.